आपण सगळ्या इथे जेव्हा एकत्र आलो आणि सुरुवातीला पहिल्या म्हणजे संख्या कमी होती खरंतर मी आयोजकांचे आभार मानते की एवढा मोठा कार्यक्रम म्हणजे काही असा नाही आहे की तुम्ही दोन दिवसात ह्याची तयारी केलेली आहे खूप आधीपासून तयारी केली आहे के ग्राह्य धरलं पाहिजे परंतु नियम काही ठरले होते आणि मला वाटते त्या पत्रिकेमध्ये सगळ्यांना दिले होते त्याच्यामुळे सगळ्यांच्या वाचनात आले असेल तर ह्या गोष्टीसुद्धा आयोजकांनी कडे काटेकोरपणे पाळल्या त्याबद्दलसुद्धा मी त्यांचं कौतुक करते मी का का तुम्हाला सूचित करू शकतो माझा होता की या कार्यक्रमाला महिला जास्तीत जास्त आल्या पाहिजे आणि त्या महिलांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला पाहिजे मी तुम्हाला सगळ्यांना सांगते की आपल्याला फक्त तयार होऊन कार्यक्रमात हजर राहायचं होतं ते सुद्धा आपण वेळेवर येऊ शकत नाही मी या सगळ्यांचं कौतुकच करते कारण इतके दिवस इथे राबून हा सगळा कार्यक्रम चांगला व्हावा यशस्वी वाहना आणि आपल्या चेहऱ्यावर आनंद दिसावा म्हणून इथे आयोजित केला त्यामुळे सगळ्यांना मदत करण्याची जी तयारी ह्यांनी दाखवली ती इकडून पण असायला पाहिजे आपण सगळ्यांनी एकदा ह्या सगळ्यांसाठी उभा राहून टाळ्या वाजवा आणि टाळ्यांजवळ मला नाही म्हणायला पाहिजे की मोठ्यांनी वाजवा म्हणून ते तुम्ही वाजवा आणि वाजवत राहा मी मागते किती वाजवता मला केली की खरोखर देवस्थानाच्या कामगारांकडून भक्ती झाली पाहिजे शक्ती बाबा देतात आणि भक्ती आम्ही केली पाहिजे आपलं भाग्य आहे की आपण साईबाबांच्या चरणे आहोत मी तर स्वतःला अतिशय भाग्यवान समजते आपल्याला कदाचित माहीत असे की इथे जे भाविक येतात वर्षनुवर्ष योजित असतात की मला शिर्डीला जायचं आहे आणि बाबांचे दर्शन घ्यायचं आहे ही सगळी मेहनत घेतली ह्याची दखल आपण पुढल्या वर्षी नक्की घेतली पाहिजे आणि मी जर असेल जर इथे तर नक्की बघेन खूप छान वाटलं पण मला कारण हा माझा पहिलाच आहे कार्यक्रम इथला शिर्डीतला आणि मॅडम पण अगदी वेळ काढून आल्या श्री साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट को ऑपरेटिव्ह सोसायटीच्या वतीने दरवर्षी महिलांसाठी मकर संक्रांत निमित्त हळदी कुंकू समारंभाचं आयोजन केलं जातं मात्र कोरोना काळात महिलांच्या जिव्हाळ्याचा हळदी कुंकुवाचा कार्यक्रम साली झाला आणि पुन्हा दोन हजार चोवीस साली निवडणुकांच्या आचारसंहितेमुळे कार्यक्रम रद्द करण्यात आला होता त्यामुळे यंदाच्या मकर संक्रांत समारंभाची महिलांना मोठी उत्सुकता होती कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री साईबाबा संस्थान त्रिसदस्य समितीच्या अध्यक्षा तथा माननीय जिल्हा न्यायाधीश श्रीमती अंजू एस शेंडे यांची प्रमुख उपस्थिती होती या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे प्रथमच हळदी कुंकू समारंभात लकी लक ड्रॉच्या माध्यमातून महिलांसाठी पैठण्या बक्षीस म्हणून देण्यात येणार होत्या तर वान म्हणून श्री साई संस्थान सोसायटीच्या वतीने आकर्षक असे पूजेचं ताट देण्यात आलंय श्री साई संस्थान सोसायटीचे चेअरमन विठ्ठल पवार यांच्यासह व्हाइस चेअरमन पोपटराव कोते महिला संचालिका व सर्व संचालक मंडळ सचिव सहसचिव आणि कर्मचारी यांनी या सोहळ्यासाठी विशेष मेहनत घेतली श्रीमती अंजू शेंडे यांनी नियोजनबद्ध आणि कल्पक कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल आयोजकांचे विशेष कौतुक केले तर उपस्थित महिलांना आपण श्री साईबाबांच्या पावनभूमीत आणि साई दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या सकारात्मक ऊर्जेच्या भूमीत राहतो हे आपलं नशीब असल्याचं सांगत नेहमी जीवनाचा मनमुराद आनंद घ्यावा चेहरा आनंदी ठेवावा आणि आपल्या मुलांवर योग्य ते संस्कार करावे असा सल्ला या निमित्तानं देत श्रीमती अंजू शेंडे यांनी पुढील वर्षी जर इथेच राहिले तर नक्की पुन्हा कार्यक्रमाला येण्याची मनिषा व्यक्त करत सर्वांना शुभेच्छा दिल्या तसेच सौ वंदनाताई गाडिलकर यांनीही महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम म्हणजे पर्वणी असल्याचं सा सांगत महिलांना या निमित्तानं एकमेकांशी हितगुज साधता येते आणि अनेक महिन्यांनंतर महिला एकमेकांना भेटतात त्यामुळे हा सोहळा आनंद द्विगुणित करणारा असल्याचं संवंदनाताई गाडिलकर यांनी सांगितलंय चेअरमन विठ्ठल पवार यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितलं की आपण श्री साईबाबांच्या दरबारी नोकरी करतो भाविकांच्या देणगीतून आपल्या सर्वांचे पगार होत असतात त्यामुळे आलेल्या साई भक्तांना जास्तीत जास्त प्रामाणिक आणि चांगली सुविधा देण्याचा संस्थेचा प्रयत्न असतो तसेच साईबाबांच्या भूमीत आध्यात्मिक वातावरण असून प्रत्येक कर्मचाऱ्यांच्या घरात देखील हिंदू धर्माच्या रीतिरिवाजांचे पालन होत नित्यपूजा पाठ होत असते त्या दृष्टीनं पूजेचं ताट संक्रांतीचं वाण म्हणून देत आध्यात्मिक वातावरण निर्मितीचा छोटासा प्रयत्न सोसायटीच्या वतीनं केल्याचं सांगितलंय या सोहळ्यासाठी माननीय जिल्हा न्यायाधीश श्रीमती अंजू शेंडे सौ वंदनाताई गाडीलकर लेखाधिकारी ॲडव्होकेट श्रीमती मंगला वराडे प्रशासकीय अधिकारी श्रीमती प्रज्ञा महांडुळे सौ स्मिताताई भोसले सौ सुरेखाताई दाभाडे सौ योगिताताई माळी सो मेघाताई बजाज संचालिका सौ लता बारसे सौ सुनंदा जगताप यांसह महिला भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या तर अप्रतिम सूत्रसंचालन करणाऱ्या सौ पिंगळे मॅडम आणि सुचिता कुलकर्णी यांचे उपस्थितांनी विशेष कौतुक केलंय ओम साईराम ओम साईराम आपण या मकर संक्रांत दोन हजार पंचवीस हो समारंभ आ... जो साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी शिर्डी यांच्यातर्फे आयोजित झालेला आहे त्यात उपस्थित वंदनाताई गाडीकर मॅडम स्मिताताई भोसले मॅडम मंगला वराडे मॅडम सुरेखाताई दाभाडे मॅडम प्रज्ञा मॅडम आता गेलं योगिताताई दा माळे मॅडम मेघाताई बजाज मॅडम इतर सर्व संचालिका संचालक मंडळ आणि आपण सर्व संक्रांतीच्या वाणानिमित्ताने एकत्र जमलेले रंगबिरंगी परिधान आणि रंगबिरंगी विचार घेऊन इथे आलेल्या सर्व भगिनी आणि लांबून ऐकत असलेले बंधू सर्वांना सर्वप्रथम संक्रांतीच्या शुभेच्छा आज सूर्याचं उत्तरायण सुरू झालं आणि दिवस आज म्हणण्यापेक्षा संक्रांतीच्या दिवशी आणि आता हळूहळू दिवस मोठा होत चालला या दिवसाचं महत्व एवढंच आहे की हा जो काळ आहे आपण वाढ लुटतो म्हणजे आता सुगीचे दिवस आहे सगळ्यांकडे शेतकऱ्यांची कामं संपलेली आहे आपण मुळातच शेतीप्रधान आपल्याकडच्या बायका पुरुषांसोबत शेतात काम करायच्या आणि विशेषतः महाराष्ट्रात थोडीशी एक गोष्ट त्याची विशेषतः महाराष्ट्रात पुरुषांबरोबर स्त्रिया काम करतात म्हणून एक प्रगत राष्ट्र म्हणून ओळखला जातो आणि सगळं घरामध्ये आता धनधान्य भरलेलं असताना एकमेकींना भेटणं आणि वाण लुटणं ह्या संक्रांतीचं महत्व म्हणून कदाचित ही संकल्पना पण असेल की संक्रांत येणे म्हणजे कोणाची वक्र दृष्टी पडली की ते संकट येणार म्हणजे तर संक्रासुरावर संकट आलेला होता म्हणून असावं ते आपण सगळ्या इथे जेव्हा एकत्र आलो आणि सुरुवातीला मी संख्या कमी होती खरं तर मी आयोजकांचे आभार मानते की एवढा मोठा कार्यक्रम म्हणजे काही असा नाहीये की तुम्ही दोन दिवसात ह्याची तयारी केलेली आहे खूप आधीपासून तयारी केली आहे मी तुम्हाला सगळ्यांना सांगते की आपल्याला फक्त तयार होऊन कार्यक्रमात हजर राहायचं होतं ते सुद्धा आपण वेळेवर येऊ शकत नाही मी या सगळ्यांचं कौतुकच करते त्यांनी इतके दिवस इथे राबून हा सगळा कार्यक्रम चांगला व्हावा यशस्वी वाहना आणि आपल्या चेहऱ्यावर आनंद दिसावा म्हणून इथे आयोजित केला ज्या काढण्यात येत होते ती उत्सुकता प्रत्येक चेहऱ्यावर दिसली पाहिजे ही अपेक्षा सगळ्यांची रास्त होती माझी सुद्धा होती परंतु त्याला असा प्रतिसाद म्हणजे याचा अर्थ आता दिवस सुगीचे इतके झाले की पैठणी आपण आपली विकत घेऊ शकतो पण एक म्हणजे थोडस कडू वाटेल तुम्हाला पण मी सांगते आपल्याकडे कितीही असेल पण शेजारचा चेहरा आपल्याकडे हसून बघत नसेल तर आपल्याला आनंद नसतो आणि ह्या आनंदासाठी आपण एकमेकांना भेटतो अनेक कारणांनी आपण अनेक लोकांना भेटत असतो आम्ही अधिकारी वर्ग का कामात असताना कदाचित का मला दिवसभर एखादी बाई सुद्धा बघायला मिळत नाही काही ठिकाणी असं झालेलं आहे की मी काम करताना माझ्याकडे फक्त एक स्त्री कर्मचारी होती मी तिला सांगायची की दिवसातून कोणतंही काम घेऊन ये पण एकदा माझ्या समोर ये कारण मी पूर्ण वेळ मी पुरुषांमध्ये काम करते माझ्यासमोर पुरुष वकील असतात पक्षकार पुरुष असतात सगळे पुरुष असतात मला बाई बघायला मिळत नाही हे तुम्हाला कारण आता सगळं आहे सगळं कुठेही जाऊ शकता म्हणून कदाचित असं वाटत असेल की आपल्याला गेलं नाही गेलं केव्हाही गेलं तरी चालतं पण ज्या स्त्रियांनी मेहनत घेतली इथे आयोजित केलं आणि तुमच्यासाठी जे काही आनंद मिळावा म्हणून योजना केल्या त्यांच्या कौतुकासाठी टाळ्या पाहिजे हा एक वर्षातला दिवस आहे जो आपण आपल्यासाठी ठेवला आहे मला नाही वाटत की एकत पुरुष काही का आडकाठी करते करत असतील म्हणून पण आपणच आपली थोडीशी इच्छाशक्ती कमी पडते असं ज्यांना पैठण्या मिळाल्या त्यांना सगळ्यांना शुभेच्छा अभिनंदन की लॉटरी लागली खूप छान छान पैठण्या मिळाल्या आणि आपण इथे सगळे आले आपल्याकडे सुबत्ता आली आणि संवेदनशीलता त्या सुबत्तेसोबत हळूहळू कमी झाली आपण संक्रांतीनिमित्त अजूनही बाहेर निघतो एकमेकींकडे जातो वस्तू काय देतो ह्याचं काही महत्त्व नाही आहे भेटणं महत्त्वाचं आहे स्ट्रेस जे आपण म्हणतो आता ताणतणाव बसलेल्यांपैकी अर्ध्या लोकांना बी आणि शुगर असू शकेल किंवा त्यापेक्षा जास्त असू शकेल याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे ताण हा ताण येतो कुठून हा ताण आधी नव्हता का आधी पण होता पण तणावमुक्त राहण्याचे अनेक तंत्र लोकांना अवगत होते ज्यातलं हे एक आहे आपण याल एकमेकांना भेटाल आपलं सुख दुःख कोणाशी तरी वाटाल तर ते कमी होतं शेरिंग मी ह्या सगळ्या गोष्टी कमी होतात परंतु स्वतःचा कोश आपण पर जोपर्यंत उघडत नाही तोपर्यंत आपल्याला बाहेर काही जग आहे हे दिसत नाही त्यामुळे काहीही कारणं असतील पण मला असं वाटते की ज्या भगिनींनी ही सगळी मेहनत घेतली ह्याची दखल आपण पुढल्या वर्षी नक्की घेतली पाहिजे आणि मी जर असेल जर इथे तर नक्की बघेन की आत्ता आलेले चेहरे जे शेवटपर्यंत आले हे पहिल्यांदाच दिसतात की काय नियमाप्रमाणे काही गोष्टी चालल्या पण पुरुष वर्ग नावं असून सुद्धा इथे गैरहजर आहे म्हणजे फक्त आपलं चिठ्ठी दिसत नसतं अंधतानाईंनी मग अशी सुचवलं ते की एक कर्मचारी ती ड्युटीवर आहे त्याच्यामुळे तिला आपण पैठणीसाठी ग्राह्य धरलं पाहिजे परंतु नियम काही ठरले होते आणि मला वाटते त्या पत्रिकेमध्ये सगळ्यांना दिले होते त्याच्यामुळे सगळ्यांच्या वाचनात आल्या असेल तर ह्या गोष्टीसुद्धा आयोजकांनी कडे का, का, काटेकोरपणे पाळल्या त्याबद्दलसुद्धा मी त्यांचं कौतुक करते स्त्रिया किती कणखार असतात आणि किती संवेदनशील असतात हे दोन्ही उदाहरण मंचावर आहेत त्यामुळे आपण जे करू शकतो आपल्याला जे करायचं आहे ह्याची तयारी आपण थोडी केली पाहिजे आपल्याकडून कोणा मैत्रिणीचं शेजारिणीचं किंवा कोणाचंही दुःख थोडं कमी करता आलं तर ते करण्याचे प्रयत्नही केले पाहिजे आपलं भाग्य आहे की आपण साईबाबांच्या चरणी आहोत मी तर स्वतःला अतिशय भाग्यवान समजते आपल्याला कदाचित माहीत असेल की इथे जे भाविक येतात वर्षनुवर्ष योजित असतात की मला शिर्डीला जायचं आहे आणि बाबांचे दर्शन घ्यायचं आहे पण कित्येक लोक इथे पोहोचू शकत नाही एकदा आलेल्या भक्ताला असं वाटते की मी पुन्हा यावं पण कदाचित त्याची योजना होत नाही त्याला असं वाटते की बाबांच्या मनात नाही अजून माझं दर्शन घेण्याचं बाबांचं जेव्हा बोलावणं येईल तेव्हा मी जाईन आणि आपण अशा भूमीवर असे जे भक्तांचे जे आपण ज्याला म्हणतो सकारात्मक ऊर्जा घेऊन ते लोक इथे येतात जे पॉझिटिव्हिटीने इथे येतात त्या ऊर्जेमध्ये आपण सगळे आहोत त्याच्यामुळे ती ऊर्जा तुमच्या सगळ्यांमध्ये दिसली पाहिजे एक आणखी लक्षात घ्या तुमची ऊर्जाच तुमच्या मुलांमध्ये माझी ऊर्जा माझ्या मुलांमध्ये आणि माझ्या अवतीभवतीच्या सगळ्या वातावरणात पसरत असते त्यामुळे सगळ्यांना मदत करण्याची जी तयारी ह्यांनी दाखवली ती इकडून पण असायला पाहिजे आपण सगळ्यांनी एकदा ह्या सगळ्यांसाठी उभं राहून टाळ्या वाजवा आणि टाळ्यांजवळ मला नाही म्हणायला पाहिजे की मोठ्याने वाजवा म्हणून ते तुम्ही वाजवा आणि वाजवत राहा मी बघते किती वाजवता तर आपण सगळ्यांना मकर राशीच्या सूर्याचा प्रवेश किंवा मकर राशीच्या त्या प्रवेशाबद्दल सगळ्यांना शुभेच्छा आपल्या सगळ्यांच्या राशीमध्ये चांगल्या चांगल्या गोष्टी घडू आपलं आयुष्य चांगले राहो आणि वाण हेच आहे की आपण सदा हसत राहा आणि सगळ्यांना आनंदी ठेवा धन्यवाद ओम साईराम खरं तर हा कार्यक्रम खूप छान झालेला आहे पण हो, सगळ्या सुरुवातीला उपस्थित नाही राहिल्यामुळे त्यांचा जो वाण आहे एवढे सुंदर अशा साड्या वाटण्यात आल्या परंतु त्यांचा जो चान्स तो गेला तर पुढच्या वर्षी सगळ्यांनी मला असं वाटतं सर्व वेळेच्या आधीच येऊन बसतील अशी अपेक्षा करते संक्रांतीचा हा हळदीपुंकाचा कार्यक्रम खरं तर एकमेकीचे इथे सर्वजणी एकत्र येऊन एकमेकीचे विचार विनिमय एकत्र येणे किंवा एकमेकीला मार्गदर्शन करणे सपोर्ट करणे हा असतो त्याच्यानंतर रिस्पेक्ट एकमेकीचा करणे हा महिलांना महिलांचा करायचा असतो तर हा कार्यक्रम अतिशय छान अशा पद्धतीने सादर झाला आम्हालाही या कार्यक्रमाला इथे उपस्थित सर्वांना आम्हाला बोलवलं त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद ओम सै्या या कार्यक्रमाचं जे काही सगळं नियोजन होतं हे पवार साहेबांनी केलं मॅडम पण होत्या संचालन करणाऱ्या संचालिका मॅडम होत्या खरंच खूप खूप दिवसाचा हा कार्यक्रम घडवायचं होतं ते माझ्याकडे आले मला म्हटले की अध्यक्ष मॅडमची वेळ मिळेल का तर मी लगेच मॅडमांना फोन केला मॅडम म्हटलं लेडीजचा कार्यक्रम आहे आणि मी येणार नाही असं होऊ शकत नाही म्हणे आणि मग मला पवार साहेब म्हणाले की लेडीज खुश होतील असं काय करता येईल मी म्हटलं तुम्ही काहीतरी एखादी पैसे नाही ठेवा आणि त्याच्यातून ड्रॉ मधून काय निघेल ते बघा म्हणजे त्या लेडीजच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो आनंद तो खरंच बघण्यासारखा असेल एकमेकींच हितबूज होईल आणि ह्या उद्देशाने त्यांनी लेडीजनी जास्तीत जास्त प्रकारे त्या पैशणीसाठी खावलं हो यावं असा त्यांचा उद्देश असावा आणि एकमेकीचं हितबूज साधलं जावं आपली जी काही आपली परंपरा आहे आपल्या हिंदू धर्माची ती पुढे चालावी सगळ्यांनी एकत्र येऊन एकोपाठ ठेवावा आनंदी आनंद घडवावा या दृष्टिकोनातून त्यांनी हा कार्यक्रम ठेवला जे काही ज्या काही लेडीज आल्या त्यांनी किंवा जे जेंट्स आले त्यांनी ज्यांनी ज्यांनी ह्या कार्यक्रमाचं उपस्थित राहून यांना उपकृत केलं त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद मानते उपस्थित राहिला माझा उद्देश थोडा वेगळा होता आमचे कामगार आहेत मी तुम्हाला सूचित करू शकतो माझा उद्देश एकच होता की या कार्यक्रमाला महिला जास्तीत जास्त आल्या पाहिजे आणि त्या महिलांनी या कार्यक्रमाचा का आनंद घेतला पाहिजे आणि प्रामाणिकपणे त्यांनी हितभूत साधलं पाहिजे काही मंडळी नाराज झाले असतील त्यांच्या वर्षी जोडीने इथं आली पाहिजे आणि हा संक्रांतीचा सण सुवासनीचा आहे ते एकमेकांनी सगळ्यांनी आनंद घेतला पाहिजे आणि तो आनंद घेत असताना एक धार्मिक त्याचा का देवस्थानाचे कामगार आहोत खऱ्या अर्थानं आपला पगार देणगीतलो होतो भक्तांच्या देणगीतलो होतो आणि जुळीतल्या पैशाच आपलं ही ऋण आहे आपण त्या ऋणात जगलं पाहिजे आणि वेळ पूजा प्रत्येक घरात झाली पाहिजे देवपूजा प्रत्येक घरात झाली पाहिजे देशभरातला भक्त या मंदिरात येतो नतमस्तक होतो आणि साईचा आशीर्वाद घेऊन जातो बाबांचा श्रद्धा आणि सबुरीचा संदेश जगात चालला एक छोटासा प्रयत्न आहे की आपण धार्मिकता वाढली श्रद्धा आणि सबुरीचा थोडासा काहीतरी आपल्या आयुष्यातला एक क्षण दोन मिनिट देवासाठी दिले पाहिजे परमेश्वरासाठी दिले पाहिजे हो का की कारण आपण या जिंदगीच्या पैशातनं आपली गुजरात चालत आपली चूल पेटते ती केवळ जिंदगीच्या न पेटते याचा भान या कामगारांना राहिलं पाहिजे हा एक व्यापक दृष्टिकोन माझ्या डोक्यात होता साहेबांनी मला सूचना केली होती की खरोखर देवस्थानांच्या कामगारांकडून भक्ती झाली पाहिजे शक्ती बाबा देतात आणि भक्ती आम्ही केली पाहिजे दोड़ो दो विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल हो शिर्डी कोपरगाव रोड कोकमठान तालुका कोपरगाव जिल्हा अहिल्यानगर प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय मोफत उपचार व शस्त्रक्रिया अँजिओग्राफी एन्जिओप्लास्टी बायपास सर्जरी सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर फ्री सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा संपर्क क्रमांक राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरी भव्य प्रोजेक्ट वैशिष्ट्ये शिर्डी एअरपोर्ट रोड लगत स्टॉप शाळा बँक पाच मिनिटांच्या अंतरावर ड्रेनेज व स्ट्रीट लाईट प्लॉट मध्ये प्रशस्त श्रीराम साई समाधी मंदिरापासून मिनिटांच्या अंतरावर MSAB पोल कनेक्शन वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे रहिवाशांसाठी अनुकूल शिर्डी नांदुर्के शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गा लगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता तर त्वरा करा आजच आपला प्लॉट बुक करा बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमन नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी